नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा विषय म्हणजे शेतरस्ते. मग हे शेतरस्ते आणि पानंद रस्ते मोकळे व्हावे, त्यांनी मोकळा श्वास घ्यावा. शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण असेल किंवा शेतमाल बाहेर काढणं असेल किंवा शेतामध्ये शेतापर्यंत पोहोचवण्यासाठीचा मार्ग असेल, हा मिळणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं होतं की बच्चू कडू यांच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलेलं होतं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती असेल किंवा सध्या जे काही पावसाळी अधिवेशन पार पडलं, या अधिवेशनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यावरती प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून स्वतः शेतरस्त्यासाठी एक मोठा निर्णय घेतलेला होता. राज्य शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील GR देखील निर्गमित करून राज्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात शेतरस्ते उपलब्ध करून देणं आणि मोठ्या रुंदीचे, जास्त रुंदीचे रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु हा निर्णय जरी घेण्यात आलेला असला तरी याची अंमलबजावणी करण्यासाठी अभ्यास होणं अतिशय गरजेचं आहे. कारण याच्यासाठी राबवल्या जाणारी योजना कशा प्रकारे राबवल्या जातात, हे रस्ते कसे काय मोकळे केले जातील आणि केले गेलेले रस्ते कशा प्रकारे मोकळे केले गेलेले आहेत, रस्त्यामध्ये काय काय बाबी आवश्यक आहेत, निधी कसा उपलब्ध व्हावा आणि मित्रांनो, याच्यासाठी आवश्यक असलेली एक अभ्यास गट समिती अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून 1 ऑगस्ट 2025 रोजी स्थापन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लातूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या तिन्ही जिल्ह्यांमध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांच्या माध्यमातून शेतरस्त्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सहकार्य हे केलं जातं. याच्यामध्ये अभिमन्यू पवार यांचं शेतरस्त्यासाठी एक शेतकऱ्यांसाठी असलेलं मोठं नातं आहे. बच्चू कडू असतील किंवा इकडं जयस्वाल साहेब असतील, सावरकर साहेब असतील, यांचं शेतकऱ्यांना रस्ते मोकळे करून देण्यासाठीचं एक मोठं कार्य आहे. आणि या सर्व रस्त्याच्या बाबतीत जे काही एक सजग असलेले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना घेऊन जर या समितीच्या माध्यमातून काम केलं गेलं तर शेतकऱ्यांना या शेतरस्त्यासाठी मदतही मिळू शकते. मोठ्या प्रमाणात शेतरस्त्याची निर्मिती होऊ शकते. असलेले शेतरस्ते मोकळे करून ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाऊ शकतात. आणि याच पार्श्वभूमीवरती या समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यासाठी गठीत करण्यात आलेली समिती आपण या ठिकाणी पाहू शकता. महसूल मंत्री याच्यामध्ये अध्यक्ष असणार आहेत. ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी योजना मंत्री हे याच्यामध्ये सदस्य असणार आहेत. आशिष जयस्वाल, राज्यमंत्री संजय बनसोडे, विधानसभा सदस्य रणधीर सावरकर, अभिमन्यू पवार, महेश शिंदे, दिलीप बनकर हे सर्व या ठिकाणी सदस्य असणार आहेत. याच्यानंतर अनिल पाटील, हेमंत पाटील, समीर कुणवार, राजेश क्षीरसागर, सत्यजित देशमुख, विठ्ठल लंगे हे जे काही सर्व आहेत हे विशेष निमंत्रित सदस्य असणार आहेत. सुमित वानखेडे हे सुद्धा या ठिकाणी विशेष निमंत्रित सदस्य असणार आहेत. अप्पर मुख्य सचिव महसूल हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. अप्पर मुख्य सचिव नगर विकास हे देखील सदस्य असणार आहेत. अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम हे देखील सदस्य असणार आहेत. सचिव ग्रामीण रोजगार हमी योजना सदस्य असणार आहेत. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख हे देखील सदस्य असणार आहेत. आणि सहसचिव महसूल व वन विभाग हे सदस्य सचिव सहसचिव असणार आहेत. अशा प्रकारची एक 23 जणांची समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये महसूल मंत्री हे अध्यक्ष असणार आहेत. मित्रांनो, या समितीच्या माध्यमातून अस्तित्वात असलेली मातोश्री पानंद रस्ते आपण पाहिलेलं होतं की याच्या अंतर्गत खडीचे रस्ते आणि साधे रस्ते असे दोन्ही रस्ते बनवण्यासाठी मंजुरी दिलेली होती. परंतु योजना राबवली जात असताना याच्यामध्ये अनेक साऱ्या समस्या होत्या, त्रुटी होत्या. याच्यामुळे शेतरस्त्यांचे जे काही या पानंद रस्त्यांच्या मंजुऱ्या मिळत नव्हत्या किंवा ते पुढे बनले जात नव्हते, निधी मिळत नव्हता. या योजनेमध्ये असलेली त्रुटी शोधणं, त्या दूर करणं, नागपूर, अमरावती आणि लातूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये शेतरस्त्याची झालेली कामं आहेत, ज्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्याचा अभ्यास करणं, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समिती 3 अहवालानुसार या ठिकाणी कारवाई करण्याचे, याच्यामध्ये शेतपानंद रस्ते योजना राबवण्यासाठी स्वतंत्र लेखाशेष ठेवावं, ते कसं ठेवावं, सध्या अस्तित्वात असलेल्या योजनेनुसार कन्व्हर्जनने योजना पूर्ण होते की कशी आहे आणि असल्यास त्याकरता कोणत्या कोणत्या लेखाशीर्षामधून किती निधी उपलब्ध करावा याबाबतच परिणाम ठरवणार. त्याच्यानंतर पुढच्या 5 वर्षांमध्ये राज्यातील सर्व शेत पानंद रस्ते व त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाचे निहान करता येईल या दृष्टीने मजबूत करणं आणि असे रस्ते मजबूत करण्याकरिता ज्या काही आवश्यक असलेल्या उपाययोजना सुचवणं, अशा प्रकारची कामं या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून केली जाणार आहेत. लवकरच ही समिती आपला अहवाल राज्य शासनाला सादर करेल. याच्यामध्ये निधी जो आहे हा निधी सध्या देत असलेल्या योजनांच्या अंतर्गत व्यवस्थित आहे का किंवा अनेक निधीची गरज आहे का, याच्यासाठी नवीन काही समग्र योजना आणायची आहे का, हे सर्व या ठिकाणी याच्या माध्यमातून ठरवलं जाणार आहे. लेखाशीर्ष या ठिकाणी उघडायची आहे की नाही, या लेखाशीर्षातून निधी कशा प्रकारे उपलब्ध करून द्यायचा याचा हा अभ्यास या समितीच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि याच्यानंतर जे काही पुढे येईल त्याच्या माध्यमातून त्याच्यामधून हे शेतरस्ते, हे पानंद रस्ते मोकळे केले जाणार आहेत.
ते मजबूत केले जातील आणि साहजिकच याच्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा हा मिळणार आहे. मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर शेतरस्त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी जमिनी विकल्या आहेत. शेतामध्ये सोनं जरी पिकवलं तरी ते बाहेर न काढता येण्यामुळे त्यांची शेतामध्ये माती झालेली आहे. भाऊबंदकीचे भांडणं जी काही आहेत ती सुद्धा या शेतरस्त्यामुळे आहेत आणि फक्त आणि फक्त शेतरस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ती पिकं घेता येत नाहीत, फळबागा करता येत नाहीत आणि अशा प्रकारे जर याच्यामधून जर काही दिलासा मिळाला तर नक्कीच शेतकऱ्यांची उन्नती ही होऊ शकते. याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून याला गांभीर्याने घेऊन जेवढा काही जास्तीचा निधी या योजनेसाठी वापरता येईल तेवढा वापरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, हीच एक माफक अपेक्षा आहे. अतिशय दिलासादायक असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याची अंमलबजावणी आणि जे काही लवकर कार्यपद्धती असतील त्याही निर्गमित करून त्यांची अंमलबजावणी व्हावी हीच एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.